नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना हर हर महादेव. माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथीला महाशिवरात्रीचा उपवास केला जातो. आज शुक्रवार आठ मार्च रोजी महाशिवरात्र आहे. या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वती यांची विधिवत पूजा करण्यासोबतच हे विशेष उपाय करावेत. यामुळे तुम्हाला अनेक पटीने जास्त परिणाम मिळतील. महाशिवरात्रीला महादेवांचं हे तत्व, शिवतत्व हे जागृत अवस्थेत असतं. त्यामुळे या दिवशी तुम्ही जे पण उपाय कराल त्याचे फळ तुम्हाला हे हजार पटीने जास्त मिळत असतात. त्यामुळे तुम्हाला कोणत्याही समस्या असू द्या, तुम्हाला होतील तेवढे उपाय तुम्ही आज महाशिवरात्रीच्या दिवशी आवर्जून करायचे आहे. यावर्षी महाशिवरात्रीला शिवयोगासोबत सिद्धी आणि सर्वार्थ सिद्धी योग तयार होत आहे आणि या विशेष योगावर जर का आपण काही उपाय केलेत याचं फळ हे आपल्याला अनेक पटींनं जास्त मिळत असतात. आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिवपुराणातील काही खास उपाय बघणार आहोत. जर का तुम्हाला पैशाची समस्या असेल, अडचणी असतील, मुलं ऐकत नसेल, मुलांना आजारपण येत असेल, पैसा टिकत नसेल, आपल्या घरात लक्ष्मीने अखंड वास करावा, लक्ष्मीची धनधान्याची आपल्या घरात कधीही कमतरता भासू नये, त्याचप्रमाणे आपल्या घरात सर्वांना चांगले आरोग्य लाभावे यासाठी आपण हे उपाय करायचे आहे. तर आपल्याला आजच्या दिवशी बेलाच्या झाडाला संध्याकाळी या पद्धतीने एक दिवा लावायचा आहे. स्वतः महादेवांनी सांगितलं आहे की महाशिवरात्रीच्या दिवशी संध्याकाळी बेलाच्या झाडाखाली जो कोणी दिवा प्रज्वलित करेल तो सदा सुखी राहील, त्याच्यावर माझा कृपा आशीर्वाद हा अखंड राहील, माता लक्ष्मी सदैव त्याच्या घरात वास करेल. याच कारणामुळे आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला बेलाच्या झाडाखाली एक कणकेचा चौमुखी दिवा बनवून तो प्रज्वलित करायचा आहे. या दिव्यामध्ये तुम्हाला तिळाचं किंवा मोहरीचं तेल घालायचं आहे. हे तेल नसेल तर तुम्ही शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा देखील प्रज्वलित करू शकतात. मोहरीचं किंवा तिळाचं तेल घालून यामध्ये तुम्हाला थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे आणि हा दिवा तुम्हाला बेलाच्या झाडाखाली संध्याकाळी प्रज्वलित करायचा आहे. या दिव्याखाली तुम्हाला थोडंसं अक्षदांचं किंवा फुलांचं आसन द्यायचं आहे आणि हा दिवा तुम्ही बेलाच्या झाडाखाली लावून तुम्हाला नमस्कार करायचा आहे. बघा, यामुळे तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील, तुमच्या घरात कशाचीच कमतरता पडणार नाही, पैशाची चणचण अडचण दूर होतील. यानंतर दुसरा दिवा तुम्हाला तुमच्या घरात असलेल्या महादेवाच्या शिवलिंगासमोर लावायचा आहे. आता हा दिवा देखील तुम्ही कणकेचा लावू शकतात किंवा इतर कोणताही दिवा तुम्ही घेऊ शकतात, पंती घेऊ शकतात. यामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे आणि हा दिवा तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये असलेल्या शिवलिंगासमोर लावायचा आहे. दिव्याखाली एक प्लेट घ्या, त्यामध्ये तांदूळ ठेवा आणि त्यावर हा दिवा प्रज्वलित करा. यानंतर तुम्हाला एक दिवा महादेवाच्या मंदिरात जाऊन लावायचा आहे.
महादेवाच्या मंदिरात जाताना तुम्ही पंती घेऊन जा, छोटी छोटा दिवा मिळतो तो घेऊन जा किंवा तुम्ही कणकेचा दिवा नेला तरी चालेल, पण दिवा तुम्हाला हा घरूनच न्यायचा आहे. तिथे देखील तुम्ही शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा हा लावू शकतात. तुम्हाला महादेवांना नमस्कार करायचा आहे, दिवा लावून नमस्कार करायचा आहे. त्यानंतर अजून एक दिवा तुम्ही महादेवाच्या मंदिराच्या बाहेर लावायचा आहे. बघा, जिथून आपण बाहेर येतो किंवा आत जातो त्या मंदिराच्या बाहेर तुम्हाला मुख्य मेन जागेवर हा दिवा लावायचा आहे. हा दिवा देखील तुम्ही शुद्ध गाईच्या तुपाचा लावू शकतात किंवा मोहरीच्या तेलाचा किंवा तिळाच्या तेलाचा हा दिवा तुम्ही लावू शकतात. तर या पद्धतीने तुम्हाला महाशिवरात्रीला दीपदान करायचं आहे. या चार ठिकाणी तुम्हाला हा दिवा आवर्जून लावायचा आहे. बघा, महाशिवरात्रीला जर का तुम्ही हे काही उपाय केले, अशा पद्धतीने जर का काही दिवे लावले तर यामुळे माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होईल, महादेवांची कृपा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होतील, माता पार्वती यांचा आशीर्वाद प्राप्त होईल आणि तुमच्या घरात कशाचीच कधीच कमतरता पडणार नाही. तुमच्या घर तुमचं घर हे नेहमी सुख समृद्धी आणि आनंदाने भरलेलं राहील. तुमच्या घरात माता लक्ष्मी अखंड वास करेल.
बेलाच्या झाडाला महादेवाचे निवासस्थान मानले जाते. शिवरात्रीला बेलाच्या झाडाखाली उभे राहून जर का खीर आणि तुपाचे दान केले तर बघा, हे दान करणाऱ्यांना महालक्ष्मीचा विशेष आशीर्वाद मिळतो. अशा लोकांना आयुष्यभर सुख आणि सुविधा मिळतात आणि त्यांच्या सर्व कार्यात यश मिळते. अशा लोकांचे कोणतेही काम पैशाच्या अभावामुळे थांबत नाही आणि घरात सुख समृद्धी नांदते. एवढं महत्त्व या बेलाच्या झाडाला आहे. त्यामुळे आज बेलाच्या झाडाखाली तुम्ही आवर्जून एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तरी लावायचा आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनेलवर नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. हर हर महादेव.